राज्यभरामध्ये खळबळ उडालेल्या बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची खंडणीच्या वादावरून अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली. तर बीडच्या विशेष न्यायालयामध्ये सुनावणी सुरू आहे. गेल्या सुनावणीला विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम गैरहजर राहिल्याने उलटसुलट चर्चा ह्या सुरू झाल्या होत्या. मात्र आज निकम यांनी वाल्मिक कराड याच्या वकिलांनी मांडलेले मुद्दे खोडून काढत तोच हत्येच्या कटामागचा खरा सूत्रधार असल्याचं सांगितलंय. आरोपी विरोधामधील संपूर्ण पुराव्यांची जंत्रीच निकम यांनी न्यायालयासमोर सादर केले. कटाचा मुख्य सूत्रधार कायम पडद्यामागे असतो आणि आपल्या कठपुतळ्यांच्या आधारे तो वाईट कृत्य करत असतो. आरोपीचा बचावाचा प्रयत्न जो आहे तो आपण हाणून पाडलाय असं उज्ज्वल निकम यांनी म्हटलंय. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची आज 24 जून रोजी बीडच्या जिल्हा व विशेष सत्र न्यायालयामध्ये सुनावणी पार पडली. येत्या 7 जुलैपर्यंत न्यायालयानं निकाल राखून ठेवलाय. तर पुढील सुनावणी 7 जुलै रोजी होणार आहे. आरोपी वाल्मिक कराडच्या वकिलाकडून 2 तास तर विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्याकडून 1 तास असा 3 तास दोषमुक्ती अर्जावरती युक्तिवाद झालाय. वाल्मिक कराडचे वकील मोहन यादव यांच्याकडून या प्रकरणामध्ये तीनही गुन्हे वेगवेगळे आहेत. प्रत्येक FIRची वेगवेगळी चार्जशीट आहे. वाल्मिक कराडचे मकोकाशी काही संबंध नाही, त्याचा गुन्हा आणि FIR हा वेगळा आहे. 6 डिसेंबर रोजी वॉचमन सोनवणे याला मारहाण झाली. यात खंडणीचा कुठलाही संबंध नाही आणि तो नसल्याचा युक्तिवाद करण्यात आला. याशिवाय शिवराज देशमुख हा मुख्य फिर्यादी आहे, त्याच्या जबाबात कराड याचं नाव नाही. दिनांक 15/1/2025 रोजी कराड याला हत्या प्रकरणामध्ये आरोपी करण्यात आले. अण्णा म्हणजेच वाल्मिक नव्हे, संतोष देशमुख यांना देखील अण्णा बोलवलं जात होतं. केवळ अण्णा या नावाने वाल्मिक कराडला आरोपी बनवण्यात आल्याचंही दावा करण्यात आलाय. CID सोबतच या प्रकरणामध्ये पोलिसांचा तपास महत्त्वाचा होता असंही सांगण्यात आले. वाल्मिक कराड याच्या वकिलाचे मुद्दे खोडून काढत उज्ज्वल निकम यांनी संपूर्ण केसचं हेलिकॉप्टर व्ह्यू घ्यावा अशी मागणी करताना अवदा कंपनीला 2 कोटी मागितले. त्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड हाच पडद्यामागचा दिग्दर्शक आहे असं सांगितलंय. तर संतोष देशमुख यांनी निकटवर्तीय यांना जे सांगितलं त्याचे डिजिटल पुरावे पुरेसे आहेत. या घटनेनंतर कराड चाटे अस्वस्थ झाले. त्यांनी नुसती मारामारी काय करता असं अप्रत्यक्षपणे संदेश दिला होता असंही निकम यांनी निदर्शनास आणून दिले. सुदर्शन घुले हा गँग लीडर आहे, मात्र पडद्यामागे त्याचा सूत्रधार कराड आहे. या प्रकरणाचा तपास पोलिसांनी केला नाही तर तज्ज्ञ CID टीमने केला आहे. या संपूर्ण प्रकरणाचा कंट्रोल कराडकडे होता हे सांगताना उज्ज्वल निकम यांनी कोल्हापूरमधील बाल हत्याकांडामध्ये संदर्भही दिलाय. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकल्यानंतर आज निकाल हा राखून ठेवण्यात आलाय.